सानपाडा येथे सहकार भारती व नवनीत प्रतिष्ठानतर्फे महिलांचे उद्योगभान जागृत करणारा प्रेरणादायी कार्यक्रम संपन्न. सानपाडा, महिलांमध्ये उद्योगभान जागृत करण्यासाठी सहकार भारती नवी मुंबई व नवनीत प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने एक विशेष महिला उद्योग मार्गदर्शन व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात नवनीत प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष कडू, खजिनदार रश्मी सपकाळ, सहकार भारतीच्या महिला प्रकोष्ठ प्रमुख सौ संगीता बांगर, सहकार भारती नवी मुंबई अध्यक्ष प्रमोद जोशी, महामंत्री संतोष मिसाळ, कार्यक्रमाच्या अध्यक्षा जया अलीमचंदानी, मार्गदर्शिका दीपा राऊत तसेच कोकण विभाग सहप्रमुख विना मोकाशी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पिनल ताजणे यांनी केले. प्रास्ताविकात सौ संगीता बांगर यांनी नवी मुंबईतील महिला प्रकोष्ठाचा हा पहिलाच कार्यक्रम असल्याचे सांगत सहकार भारतीच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासाठी चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. प्राध्यापिका विना मोकाशी यांनी अखिल भारतीय स्तरावर महिला प्रकोष्ठाचे कार्य आणि देशभरातील महिला बचत गटांद्वारे चालणाऱ्या उपक्रमांचा आढावा घेतला. दीपा राऊत यांनी सरकारकडून महिलांसाठी राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती देत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि प्रक्रिया याबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमात शिक्षण, वैद्यकीय, व्यवसाय, उद्योग आणि महिला बचत गट अशा विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 20 महिलांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. अध्यक्षा जया अलीमचंदानी यांनी पुढील काळात महिला बचत गटांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर प्रदर्शन आयोजित करण्याची घोषणा केली. तसेच महिलांनी तयार केलेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ नलिनी गावडे, श्रीकांत चव्हाण, उदयकुमार तांदळे, बसवराज दिघे, रामनाथ केदार, साक्षी वेखंडे तसेच नवनीत प्रतिष्ठान व सहकार भारतीचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.